नमस्कार मंडळी, आज आपण निघालेलो आहोत सातारा जिल्ह्यातील वासोटा या किल्ल्याला भेट देण्यासाठी. कोयना नदीने वेढलेल्या घनदाट जंगलात वासोटा हा किल्ला वसलेला आहे. याला व्याघ्रगड असेही म्हणतात. तसे या किल्ल्यावर जाण्यासाठी 2 ते 3 मार्ग उपलब्ध आहेत, परंतु आम्ही निघालो आहोत सातारा मार्गे बामणोली या गावातून सर्वात प्रचलित असलेल्या वाटेने. साताऱ्याहून कास पठार मार्गे खाली उतरले की निसर्ग सौंदर्यातून आपण बामणोली या गावात पोचतो. बामणोलीहून वासोटा येथे जाण्यासाठी लॉन्च सेवा उपलब्ध आहे. आम्ही मात्र बामणोलीपासून थोडे पुढे असलेल्या शेमडी या गावातून वासोट्याला जाण्याचा मार्ग निवडला. शेमडीमध्ये सुद्धा आपणास वासोटा जाण्यासाठी लॉन्च सेवा उपलब्ध असून अतिशय नयनरम्य असे हे गाव आहे. शेमडी गावात मुक्कामी उतरून गरमागरम चहा नाश्ता घेऊन आम्ही वासोट्याला जाण्यासाठी सज्ज झालो. वासोटा किल्ल्यावर पोचण्यासाठी साधारण 1.5 तासाचा एकमार्गी बोटीचा प्रवास आहे. कोयनेच्या निळ्याशार जलाशयातून वासोटा किल्ल्याकडे नेणारा हा प्रवास म्हणजे अतिशय सुंदर असा निसर्गरम्य प्रवास आहे आणि एक प्रमुख आकर्षण सुद्धा आहे. या प्रवासात बरेच सेल्फी, व्हिडिओ आणि रील्स बनवून अजूनच मजा आली. कधीही संपू नये असा वाटणारा हा प्रवास साधारण 1 ते 1.5 तासात आपल्याला वासोट्याच्या पायथ्याशी घेऊन येतो. जवळ येताच वासोटा किल्ल्याचे मनमोहक असे रूप आपल्याला एक वेगळीच ऊर्जा देऊन जाते. वासोटा हा किल्ला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत येतो. आपण बोटीतून खाली उतरल्यावर सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाची सुंदर कमान आपल्याला दिसते आणि इथूनच आपला ट्रेक चालू होणार असतो. फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आपल्या आणि आपल्या सहप्रवाशांची एंट्री करून व आपल्याजवळील प्लॅस्टिक हे डिक्लेअर करून आपल्याला पुढे ट्रेक चालू करावा लागतो. सुरुवातीचा अर्धा तास हिरव्यागार गर्द जंगलातून आपल्याला चालावे लागते आणि जाताना वाटेत दोन सुंदर ओढे आपल्याला दिसतात. या ओढ्यांना साधारणपणे जानेवारीपर्यंत असे पाणी असते. दुसऱ्या ओढ्याच्या काठावर आपल्याला मारुतीराया आणि गणपती बाप्पाची सुंदर अशी शिल्पे दिसतात. इथूनच सुरू होते वासोटा किल्ल्याची खरी चढाई. मध्यम श्रेणीचा हा ट्रेक असून हा चढ दमवणारा असा आहे. 6 जून 1660 रोजी शिवाजी महाराजांच्या सैन्याने वासोटा किल्ला जिंकला अशी एक नोंद आढळते. वासोटा किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करताच उजवीकडे जाणारी वाट आपल्याला महादेव मंदिराकडे व माचीकडे घेऊन जाते. महादेव मंदिर हे अतिशय छोटे असून 2 ते 3 लोक आतमध्ये एका वेळेला प्रवेश करू शकतात. शंभू महादेवाचे दर्शन करून उजवीकडे असलेल्या माचीवरती जेव्हा आपण येतो तेव्हा तिथून दिसणारा आजूबाजूचे दृश्य अत्यंत विहंगम आहे. इथून दिसणारे मुख्य आकर्षण म्हणजे नागेश्वराची गुहा व थोडेसे डावीकडे पाहिल्यावर बाबूकडा. बाबूकडा पाहिल्यावरती हरिश्चंद्रगडाच्या कोकणकड्याची आठवण येईल.
जय भवानी, वंदे भारत माता की.
माचीवरून दिसणारा कोयनेचा विस्तीर्ण जलाशय व आजूबाजूचे विहंगम दृश्य हे शब्दात वर्णन न करण्यासारखे आहे. इथे प्रत्यक्ष जाऊन ते बघण्यात अतिशय आनंद आहे. महादेव मंदिर व माचीकडून परत येताना उजव्या हाताला हे पाण्याचे तळे किंवा टाके दिसते. येथील पाणी आता पिण्यायोग्य नाही. पाण्याच्या टाक्याजवळच हे मारुती मंदिर आहे. हे मंदिरही भग्नावस्थेत असून विशेष बांधकाम आता शिल्लक नाही. किल्ल्यावरील बांधकामांची बऱ्यापैकी पडझड झालेली आहे. 1 ते 1.5 तासात तुम्हाला वासोटा किल्ल्याचा परिसर पूर्ण पाहून परत खाली उतरावे लागते, कारण 5 वाजता येथून लॉन्चेस परत जाण्यासाठी निघतात. मावळत्या सूर्याच्या साक्षीने परत 1 ते 1.5 तासाचा लॉन्चचा प्रवास हा अतिशय सुखद असतो. कधी संपू नये असा वाटणारा हा ट्रेक व प्रवास शेवटी आपल्याला परत आपल्या कॅम्प साईटवर घेऊन येतो. रात्री कोयनेच्या जलाशयाजवळ असणारे कॅम्पिंग हे वासोट्याचे अजून एक आकर्षण आहे. सर्वांनी कॅम्पिंगचा मनमुराद आनंद घेतला. अत्यंत सुंदर लाइटिंग केलेल्या अशा कॅम्प साईट आपला ट्रेकचा थकवा कुठल्या कुठे पळवून लावतात. सुंदर थंडीमध्ये कॅम्प फायर करून आपण इथे परफॉर्मन्सेस, ॲक्टिव्हिटीज इत्यादी गोष्टी करू शकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी टेंटमधून बाहेर येताच समोर अतिशय विहंगम असे दृश्य दिसते, जे मनाला भुरळ पाडते. वासोटा सफर टुरिझमचे गणेश साळुंके यांनी अत्यंत उत्तम व्यवस्था आमच्यासाठी कॅम्प साईटची केलेली होती. वासोटा पाहण्यासाठी आणि कॅम्प साईटसाठी 2 दिवस काढून नक्की या भागाला भेट द्या.